नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकरी व पशुपालकांसाठी Kadba kutti machine yojna सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2 HP विद्युत चलित मशीन खरेदीसाठी 50% अनुदान मिळणार आहे, ज्यामुळे जनावरांना चारा जलद आणि सुरक्षितरित्या तयार करता येणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना हाताने चारा कापण्याच्या त्रासातून मुक्त करणे आहे. हाताने चारा कापत असताना शेतकऱ्यांना वेळही खूप लागत असतो, मेहनत आणि दुखापतीचा धोका देखील वाढत असतो आणि याचाच विचार करून सरकारने Kadba kutti machinevरती 50% अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या मशीनमुळे शेतकरी चारा जलद व सुरक्षितरित्या कापू शकतात, ज्यामुळे वेळ आणि कष्टाची बचत देखील होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या योजनेचे खूप सारे फायदे देखील आहेत. या मशीनमुळे चारा पटकन कुटला जातो, त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि मेहनत वाचते. चारा बारीक कापल्यामुळे जनावरे तो पूर्ण खातात, त्यामुळे चारा वाया जात नाही. या योजनेमुळे पशुसंवर्धनाला देखील चालना मिळणार आहे आणि शेतकऱ्यांच्या कामात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढतो. या मशीनच्या खरेदीसाठी सरकारकडून 50% अनुदान मिळणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे देखील वाचतात. या योजनेचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला काही अटीसुद्धा दिलेल्या आहेत. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचं असणार आहे. अर्जदार शेतकरी किंवा पशुपालक असावा. अर्जदाराकडे किमान 2 जनावरे असणे आवश्यक असणार आहे. अर्जदारांचे वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक असणार आहे. अर्जदार व्यक्तींचे बँक खाते आधारशी लिंक असणे बंधनकारक असणार आहे. मुंबई आणि मुंबई उपनगरातील अर्जदारांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. यापूर्वी या योजनेतून अनुदान घेतलेले नसावे, कारण जर तुम्ही यापूर्वी देखील या योजनेचं अनुदान घेतले असल्यास तुम्हाला अर्ज करता येणार नाही आहे. एखाद्या यंत्रासाठी अनुदान घेतले असल्यास 10 वर्षापर्यंत त्याच यंत्रासाठी पुन्हा अर्ज करता येणार नाही आहे. या योजनेत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही आवश्यक कागदपत्रे देखील लागणार आहेत. तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र असणे गरजेचं असणार आहे. आधार कार्डची प्रत देखील तुम्हाला या योजनेचा अर्ज करताना लागणार आहे. आधार लिंक असलेल्या बँक पासबुकची प्रत देखील तुम्हाला अर्ज करताना लागणार आहे. यंत्राचे कोटेशन देखील तुम्हाला अर्ज करताना लागणार आहे. मोबाईल नंबर व ईमेल देखील तुम्हाला अर्ज करताना लागणार आहे. सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र देखील तुम्हाला अर्ज करताना लागणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज प्रक्रिया कशी आहे ते सुद्धा आपण सांगणार आहोत.
अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकरी कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन किंवा त्यांच्या महाडीबीटी या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करू शकतात. अर्ज भरताना सर्व माहिती अचूकपणे भरणे आवश्यक असणार आहे. अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे जोडलेली असावीत. अर्ज सादर केल्यानंतर कृषी विभागाचे अधिकारी त्यांची पडताळणी करतात आणि पडताळणी पूर्ण झाल्यावर अनुदानाची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ आवश्यक घ्या आणि तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमच्या शेतकरी मित्रांस देखील या योजनेचा लाभ मिळू शकतो.